Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एका महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. तुम्हाला माहीत असेल, सध्या पोलीस भरतीची, महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीची शारीरिक चाचणीची हॉल तिकीट्स जवळपास सगळीच आलेली आहेत. ओके, तुम्हाला सुरुवातच एकदम मी पोलीस भरती ग्राउंड अपडेटचा एक व्हिडिओ टाकला होता बघा, आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की पोलीस भरतीचं ग्राउंड हे जूनच्या पंधरा जूनच्या नंतरच लागणार आहे. पंधरा जून नंतर जूनच्या एंडिंगपर्यंत लागेल असं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल आणि खूप मुलांनी मला चांगला त्या व्हिडिओला सपोर्ट केला, खूप विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला. ओके, मी तुम्हाला जी माहिती देतो ती महत्त्वपूर्ण स्वतः अभ्यास करून माहिती देतो. बाकीच्या यूट्यूब चॅनल्ससारखं फक्त व्ह्यू वाढावेत म्हणून मी जरा पण माहिती टाकत नाही. आणि जे काय मी व्हिडिओ बनवते मी तुमच्यासाठी इम्पॉर्टन्स आहेत तेवढंच माहिती बनवून टाकतो, लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पोलीस भरतीला जाताना, आपण पोलीस भरती शारीरिक चाचणी ज्यावेळी जातो आपण, त्यावेळी आपल्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स असले पाहिजेत, कोणकोणते कागद असले पाहिजेत, ते कशा प्रकारे असले पाहिजेत, याबद्दल मी आज तुमच्याशी मी चर्चा करणार आहे. त्याबद्दल तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. ओके, मी जे काय तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट सांगणार तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स लिहून घ्या आणि त्याच क्रमाने मी सांगतो त्या क्रमानेच लावा. ओके, काहीच तुम्हाला प्रॉब्लेम्स अडचण येणार नाही. ओके, तरी पण काय अडचण आली तर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता. यापूर्वी तुम्हाला मी पोलीस भरतीचं हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचं याचा पण एक व्हिडिओ बनवलेला आहे मी. ओके, तो पण व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुमचं हॉल तिकीट आलं की नाही हे तुम्ही स्वतः बघू शकता. लक्षात घ्या, तुम्हाला प्रत्येक वेळेला दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागणार नाही. ओके, तुम्ही मोबाईलमध्ये बघू शकता, फक्त डाउनलोड दुसऱ्याकडून करून घ्या तुम्ही. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हॉल तिकीट्स आधी कोणकोणती आलेली नाहीत ती बघूया, कारण काही काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट अजून पण आलेले नाहीत, लक्षात घ्या. ओके, त्यामध्ये कोणाकोणाचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे, एक तर बघा C P Mumbai, C P मुंबईच लक्षात ठेवा, कॉन्स्टेबलचं पण हॉल तिकीट आलेलं नाही आहे आणि ड्रायव्हरचं पण हॉल तिकीट आलेलं नाही. ओके, सी पी मुंबई आलेलं नाही, मुंबई कारागृहाचं आलेलं नाही आहे, पुणे कारागृहाचं पण आलेलं नाही आहे, छत्रपती संभाजीनगर रेल्वेचं पण आलेलं नाही, लक्षात घ्यायचं. पुणे ग्रामीण आणि एस आर पी एफ गट सतरा यांचे अजून हॉल तिकीट्स अजूनपर्यंत आलेले नाही आहेत, लक्षात घ्या. आता ही जी हॉल तिकीट्स आहेत ना, आता टप्प्याटप्प्याने पुढे येतील, लक्षात घ्या. आता चालूच झाले, थोड्या थोड्या दिवसांनी मागून पुढून येतील. पण तुमचं हॉल तिकीट्स आलं की नाही तुम्हाला बघण्यासाठी तो व्हिडिओज बघा तुम्ही नक्की. स्वतःहून तुम्ही हॉल तिकीट काढायला शिका, दुसऱ्याकडे तुम्हाला जायची गरज लागणार नाही. ओके, आता जर मुंबई गोरेगाव गट आठ जो आहे एस आर पी एफचा, त्याचे पण काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट्स आलेले आहेत, काहींचे अजून आलेले नाही आहेत. आता ही जी हॉल तिकीट आहेत टप्प्याटप्प्याने दुसऱ्या टप्प्यामध्ये येतील, लक्षात घ्या, कारण गोरेगावला खूप फॉर्म आहेत, त्यामध्ये दोन टप्प्यात ते हॉल तिकीट्स काढतील असा एक अंदाज आहे. ठीक आहे, सगळ्यांची तयारी ग्राउंडची खूप छान झाली असेल याबद्दल काय दुमत नाही, कारण मी सुरुवातीला सांगितलं तुमचं ग्राउंड शंभर टक्के पंधरा जूनच्या नंतर लागणारच. जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर नक्की तुम्ही ग्राउंडची तयारी तशी केलेली असेल. ओके, आणि जरी काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड लागलं नसेल तरी ग्राउंडची तयारी जरा पण सोडू नका, ग्राउंडची प्रॅक्टिस चालूच ठेवा. ग्राउंड शंभर टक्के होणार, लक्षात घ्या. बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांचं आंदोलन पण चालू आहे की ग्राउंड आता नको पावसात म्हणून, पण नव्याण्णव टक्के मला असं वाटतं ग्राउंड हे पोलीस भरतीचं घेणारच घेणार, लक्षात घ्या, कितीही आंदोलन झालं तरी पण. ओके, आता ग्राउंड झालं की रिटर्न टेस्ट केव्हा असेल, लेखी परीक्षा केव्हा असेल ते मी व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओके, चला तर बघूया ज्यांचं ग्राउंड लागलेलं आहे. एकोणीस तारीखपासून ग्राउंड सगळे चालू होत आहेत. कोणाकोणाचं ग्राउंड कसं कसं आलेलं आहे ते बघा आणि त्या तयारीने तुम्ही ग्राउंडला जा, याबद्दल काहीच दुमत नाही. काही काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड बघा एकोणीस म्हणजे एकाच दिवशी दोन दोन ठिकाणी ग्राउंड लागलेलं आहे, लक्षात घ्या, म्हणून जरा पण टेन्शन घेऊ नका. काही विद्यार्थ्यांचं बघा म्हणजे एकोणीसला समजा एका आता माझ्या एका विद्यार्थ्याचं एकोणीसला सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्राउंड आहे आणि वीस तारीखला मुंबई नवी मुंबई एस आर पी एफचं ग्राउंड आहे. आता एकोणीस वीस लगेच साडेपाचशे सहाशे किलोमीटर अंतर क्रॉस करून जाणं म्हणजे एकोणीसला इथे ग्राउंड करणार, एवढा प्रवास करणार आणि नवी मुंबईत परत जाऊन वीस तारखेला ग्राउंड हे शक्य नाही, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी आजच पोलीस भरतीच्या साईटवरती एक नवीन सूचना टाकलेली आहे. ज्यांचं ग्राउंड असं लागोपाठ आलेलं आहे किंवा एकाच दिवशी आहे अशा विद्यार्थ्यांना चार दिवस गॅप टाकून ग्राउंड चेंज करून मिळणार आहे. त्यासाठी त्यांनी ईमेल I D पण दिलेला आहे, त्या ईमेल I डीवर तुम्ही ईमेल करा, तुम्हाला ग्राउंड चेंज करून मिळेल. ओके, त्यामुळे जरा पण त्याचं टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, चला तर आपण बघूया ग्रा पोलीस भरतीला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. आता तुमचं ग्राउंड ज्या ठिकाणी आहे तुमचा रिपोर्टिंग टाईम सकाळी सहाचा सरासरी असेल. ओके, त्या दृष्टिकोनातून शक्यतो तुमच्या ग्राउंडच्या त्या प्लेसवरती आदल्या दिवशी जाण्याचा प्रयत्न करा. ओके, सकाळी उठून जाऊन गडबडीत तुम्हाला लाईनमध्ये थांबावं लागेल वगैरे ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. सकाळी गेलात तुम्ही फ्रेशमध्ये ग्राउंडला जाऊ शकता फ्रेश होऊन. ठीक आहे, याची काळजी तुम्ही घ्या. ठीक आहे, चला बघूया पहिल्यांदा कोणता डॉक्युमेंट. मी जे डॉक्युमेंट सांगतोय त्या सगळ्यांची लिस्ट बनवा आणि लिस्ट बनवून नंतर त्याचप्रमाणे क्रमाने लावा. ठीक आहे, नंबर एक तुमचं प्रवेशपत्र. प्रवेशपत्र म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड. तर ॲडमिट कार्ड तुम्ही काढलं असेलच. ओके, ते ॲडमिट कार्डचे तुम्हाला एकूण तीन कॉपीज काढायचे आहेत. आता मी तीन कॉपीज का म्हणतो, काही जण सांगतात की दोनच कॉपीज काढा. तुम्हाला दोन कॉपीज ग्राउंडला जाताना तुम्हाला दोन कॉपीज लागणार आहेत. आता मी जे तुम्हाला ग्राउंडची लिस्ट सांगतोय ना डॉक्युमेंटची, त्याची तुम्हाला दोन दोन बंच बनवावे लागणार. दोन दोन बंच जाताना दोन बंच तुम्हाला घेऊन जायचे आहेत. काही काही ठिकाणी एकच बंच घेतात, काही काही ठिकाणी दोन्ही बंच घेतात, त्यामुळे तुमच्याकडे दोन बंच असलेच पाहिजेत. तिथे गेल्यानंतर डोक्याला ताप नको आहे, अरे बाबा माझ्याकडे नाही आहे, तुम्हाला गावामधून बाहेर काढतील, बाहेर मग तुम्ही शो धाव धावकी धावपळ करणार, परत ते डॉक्युमेंट गोळा करणार, त्यामुळे तुमची एनर्जी पूर्ण डाऊन झालेली असते, लक्षात घ्या. त्यामुळे जातानाच तयारीने जावा, घेऊ दे नाही तर नको घेऊ दे. ओके, घेतील तेवढे द्यायचे, बाकीचे मागे आणायचे. ओके, चला प्रवेशपत्राचे तीन कॉपीज का सांगितल्यात? दोन कॉपीज तुम्हाला ग्राउंडवर न्यायच्या आहेत आणि एक जी कॉपी आहे ती तुम्हाला तुमच्या घरी तुम्हाला फायलिंग करून ठेवायची आहे. आता घरी फायलिंग का ते पण सांगतो तुम्हाला मी. घरी फाईल लक्षात ठेवायचं, प्रवेशपत्र आणि आवेदनपत्र दोघांची पण कॉपीज तुमच्या घरी फाईलमध्ये असलीच पाहिजे. कारण का सांगा, समजा तुमचं ग्राउंड झालं, लेखी परीक्षा झाली, फायनल लिस्टला तुमचं नाव लागलं, फायनल लिस्टला नाव लागल्यानंतर तुमचं परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यावेळी तुमच्याकडे प्रवेशपत्र मागितलं जातं आणि त्यावेळी आपल्याकडे लेखी परीक्षेचं प्रवेशपत्र नसतं, मग सगळी परत धावपळ लक्षात घ्या. त्यासाठी एक झेरॉक्स एक्स्ट्रा करायला काहीच हरकत नाही, तुम्ही घरी तुमच्या फायलिंग करून ठेवा. ठीक आहे. प्रवेशपत्राच्या एकूण तीन कॉपीज, सेम आवेदनपत्राच्या पण तीन कॉपीज तुम्हाला काढायचे आहेत. ओके, एक घरी ठेवायचे, दोन तुम्हाला दोन पंचनुसार ग्राउंडला न्यायचं आहे. ओके, त्यानंतर बघा तुम्हाला ओळखीसाठी तुम्हाला ओळखीसाठी काय पाहिजे सांगा. तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे आणि पॅन कार्ड पाहिजे. आता आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या पण तुम्हाला कलर झेरॉक्स पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणजे प्रवेशपत्र, आवेदन अर्ज, आधार कार्ड आणि पॅन कार्ड या चौघांचे तुमच्याकडे कलर झेरॉक्स पाहिजे. ओके, आता आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या दोन दोनच कॉपीज काढा, कारण ते तुमच्याकडे कायम असतं, तुम्ही कधीही लागली तर झेरॉक्स काढू शकता. ओके, फक्त प्रवेशपत्र आणि आवेदनपत्र यांचे तीन तीन झेरॉक्स ठेवायच्या, बाकी सगळ्यांचे दोन दोन झेरॉक्स. ठीक आहे, तुमच्याकडे काय असलं पाहिजे सांगा. एक नंबर प्रवेशपत्र, दोन नंबर आवेदन अर्ज, तीन नंबर सांगितलं मी आधार कार्ड, चार नंबर सांगितलं मी पॅन कार्ड. ओके, ह्या चार गोष्टी झाल्या. नंतर पाच नंबर तुमचं जर ड्रायव्हिंग लायसन्स असेल, ड्रायव्हिंग लायसन्स फोर व्हीलरचा असेल तर ते जोडा, अदरवाईज नसेल तर सोडून द्या. ठीक आहे, नेक्स्ट बघा, तुमच्याकडे फोटो सहा असले पाहिजेत. तुम्ही ज्यावेळी ग्राउंडला जाल त्यावेळी तुमच्याकडे सहा कॉपीज फोटोचे असले पाहिजे. आता जो फोटो तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केलेला आहे त्याच त्याचेच सहा कॉपी पाहिजेत, लक्षात घ्या. त्याचेच घेऊन जायचे तुम्हाला, नसतील तर आधीच काढून घ्या त्याचे सहा कॉपीज. ओके, नंतर बघा दहावीचं गुणपत्रक पण पाहिजे. गुणपत्रक म्हणजे मार्कलिस्ट म्हणतो, आणि दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र पण पाहिजे. दहावीचं गुणपत्र पत्र पत्रक आणि दहावीचं प्रमाणपत्र यांच्या पण दोन दोन कॉपीज. सेम बारावीचं गुणपत्रक आणि बारावीचं प्रमाणपत्र यांच्या पण तुमच्याकडे दोन दोन कॉपीज असले पाहिजे. जर तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट असेल तर ते जोडा. ओके, असेल तर, नसेल तर नो प्रॉब्लेम. डिग्री सर्टिफिकेटचा एम एस सी I T तुमच्याकडे असेल तरच जोडायचं आहे, अदरवाईज जोडायचं नाही आहे. Okay, M S C I T पण ऑप्शनल आहे, लक्षात घ्या, नंतर करता येतो. त्यानंतर तुमच्याकडे जन्माचा दाखला असला पाहिजे, शाळेचा दाखला असला पाहिजे. आता हे दोन्ही डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत का? शाळेचा दाखला, बारावी शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असलाच पाहिजे. ओके, काही काही मुलांचं जे आता डिग्री करतात, जे कॉलेजला आहेत त्यांचं कॉलेजला असतो. तुम्ही शाळेकडे जावा, कॉलेजमध्ये जावा, कॉलेजला एक विनंती अर्ज करा की मला लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे अमुक, ते तुम्हाला देतील. ओके, त्यामुळे त्याच्या दोन दोन कॉपीज घ्या. त्यानंतर जन्माचा दाखला पाहिजे.
तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. ओके, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. आणि जर कास्टमध्ये असाल तर नॉन क्रिमिनल. आता नॉन क्रिमिनल कोणाकोणाला लागतं ते आधी ऐकून घ्या. नॉन क्रिमिनल, कारण नॉन क्रिमिनल सगळ्यांनाच लागत नाही, पण पाहिजे. व्हीजे ए वाल्यांना पाहिजे. ओके, व्हीजे ए कॅटेगरी सांगतोय मी. N T B, N T C, N T D यांना पण नॉन क्रिमिनल लागतं. ओ बी सीला लागतं, एस बी सीला लागतं. ओके, या सगळ्या कॅटेगरीवाल्यांना पाहिजेत. Plus S E B C म्हणजे मराठा आरक्षण, एस ई बी सी तुम्हाला माहिती असेल, S E B C certificate तुमच्याकडे असेल. आता एस ई बी सीचं कास्ट आणि नॉन क्रिमिनल एकत्रच मिळतं, त्यामुळे ते एकच चालेल. ओके, त्यानंतर एज डोमिसियल, वय अधिवास, वय अधिवास तुमच्याकडे पाहिजे. ओके, हे जेवढे मी डॉक्युमेंट सांगितले परत सांगतो बा काय काय कंपल्सरी पाहिजे ते आधी ऐकून घ्या. पहिल्यांदा प्रवेशपत्र पाहिजे, दोन नंबर आवेदन अर्ज, तीन नंबर आधार कार्ड पाहिजे, चार नंबर तुमचं पॅन कार्ड पाहिजे. कंपल्सरी डॉक्युमेंट सांगतोय मी. दहावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, बारावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, डॉक्युमेंट सहा झाले. एज डोमिसियल कंपल्सरी, त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट कंपल्सरी, जन्माचा दाखला पाहिजे, हे कंपल्सरी डॉक्युमेंट. त्यानंतर तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर जोडा तुम्ही. ओके, नंबर एक. नंबर दोन तुम्हाला सांगितलं काय सांगा, कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही कास्टमध्ये बसत असाल तर तुम्हाला ते कंपल्सरी जोडावं लागेल. कास्टमध्ये असाल तर, जे ओपनमधून भरणार त्यांना काय गरज नाही. ओके, नंतर बघा एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिनल जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्हाला सांगितलंय कोणकोणत्या कॅटेगरी पाहिजे त्या. ओके, आता याच्या व्यतिरिक्त डॉक्युमेंट काय पाहिजेत बघा. आता हे पुढचे जे डॉक्युमेंट मी सांगणार आहे ना ते तुम्हाला कंपल्सरी नाही, जर तुम्ही त्या घटकात बसत असाल तरच न्यायचे तुम्हाला. ओके, ड्रायव्हरला जाताना तुमच्या ड्रायव्हिंग सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग लायसन्स असलंच पाहिजे. ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे नसेल तर ड्रायव्हिंग टेस्टला जाऊ नका, उगाच खर्च नको, घेणार पण नाही आतमध्ये. ओके, जायचं नाही. M S C I T तुमच्याकडे असेल तर तुम्हाला जोडायचं आहे. एन सी सी जर तुम्ही N C C C certificate तुमच्याकडे असेल, सी सर्टिफिकेट, तरच तुम्हाला जोडायचं आहे, अदरवाईज जोडायची गरज नाही. ओके, प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्त तुम्ही फॉर्म कशामधून भरला त्याच्यावर डिपेंड आहे. भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्त दाखला जोडायचा आहे. पोलीस पाल्य असेल तर पोलीस पाल्य, अनाथ असाल तर अनाथाच अनाथाचा दाखला, अंशकालीन पदवीधर असाल तर अंशकालीन पदवीधर, आणि जर तुम्ही खेळाडू असाल, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, तर ते तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही माजी सैनिक असाल तर माजी सैनिकचं डिस्चार्ज सर्टिफिकेट असतं, ते जोडावं लागेल. आणि जर तुम्ही होमगार्ड असाल तर तुमच्याकडे होमगार्ड सर्टिफिकेट असलं पाहिजे. ओके, होमगार्ड सर्टिफिकेट तुम्हाला माहिती आहे, एक हजार पंच्याण्णव डेज काय ते ते भरले पाहिजे, तुमची हजेरी भरली पाहिजे तर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं. आणि हे सगळे डॉक्युमेंट पंधरा चार फॉर्म भरायची शेवटची तारीख पंधरा तारीख होती, तुम्हाला आठवत असेल बघा, पंधरा चार दोन हजार चोवीसच्या अलीकडचे पाहिजेत, नंतर काढलेले डॉक्युमेंट चालणार नाही. ओके, क्लिअर. सगळे डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला सांगितलेली आहे. एवढ्या डॉक्युमेंटचे दोन बंच बनवा सगळ्यांनी आणि दोन बंच बनवून तुम्हाला घेऊन जायचे आहेत. ओके, त्यातलं फक्त लक्षात ठेवा, प्रवेशपत्र असेल, आवेदन अर्ज, पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे चार तुम्हाला कलरमध्ये पाहिजेत, बाकी झेरॉक्स चालतील. ओके, याच्या व्यतिरिक्त जाताना जेवढे तुम्हाला मी डॉक्युमेंट सांगितले तेवढे डॉक्युमेंट ओरिजिनल पण तुमच्यासोबत असले पाहिजेत. ओरिजिनल पण चेक करतात, पडताळणी करतात, लक्षात ठेवायचं. ओके, ओरिजिनल पण असले पाहिजेत, फक्त ओरिजिनल तुम्हाला त्यांना दाखवायचे आहेत आणि परत रिटर्न घ्यायचे आहेत, लक्षात घ्या. ते देतात, ठेवत नाहीत आपल्याकडे, पण आपण पण आपला डॉक्युमेंट काळजीपूर्वक रिटर्न घेतला पाहिजे. ठीक आहे, मग आता झेरॉक्स पॉईंट ते स्वतःहून घेतील, पाहिजे ते घेतील, बाकीचे तुम्हाला रिटर्न देऊन टाकतील. ओके, दुसरी गोष्ट, ग्राउंडला आता तुम्हाला पाण्याची बॉटल न्यायची आहे, काय काय न्यायचं आहे तुम्हाला माहिती आहे. तुमच्यासाठी रुमाल रुमाल तुम्ही घेऊन जा, लक्षात ठेवायचं. जाताना शूज, आता शूज बहुतेक ग्राउंड सगळी रोडवर होणार, लक्षात घ्या. सोळाशे आणि आठशे रोडवरच होणार, जवळपास सगळ्यांचं नव्याण्णव टक्के म्हणूया सगळ्यांचं ग्राउंड हे रोडवरच होणार आहे, कारण पाऊस आहे, लक्षात ठेवायचं. कोकणात तर खूप पाऊस लागतो, सध्या कमी आहे पण कोकणात पावसाचं प्रमाण खूप असतं, कधीही काही होऊ शकतं. त्यामुळे नव्याण्णव टक्के ग्राउंड ही रोडवरच होतील, लक्षात घ्या. त्यामुळे रोडवर तुम्ही लक्षात ठेवायचं, स्पाईकचे शूज वगैरे वापरू शकत नाही, स्पोर्ट्स शूज तुम्ही यूज करा, लक्षात घ्या. स्पाईक पण तुमच्याकडे असले पाहिजेत. शंभर मीटरला समजा जर ग्राउंडवर धावलं कुठेतरी वेळ आली तर तुम्ही त्याचा वापर तुम्ही करू शकता. जाताना पाण्याची बॉटल तुम्हाला सांगितलं मी, एनर्जील वगैरे तुम्ही जर काय वापरत असाल तर, अदरवाईज काही गरज नाही, इतर एक्स्ट्रा काय वगैरे घेऊ नका. कोण तुम्हाला काही सांगेल असं असं करा, तुम्हाला इंजेक्शन वगैरे देतील, काहीच कोणत्याच भानगडीत पडू नका, स्वतःच्या आयुष्याचं वाट लावून घेऊ नका, लक्षात घ्या. ओके, अजून जर तुम्हाला काय हेल्प लागली तर नक्कीच मला संपर्क करा. ठीक आहे, सर्वांना ग्राउंडसाठी बेस्ट ऑफ लक. याच्यापेक्षा जर अपडेट काय असेल तर नक्की मी याच्यावरती व्हिडिओज बनवेन आणि व्हिडिओ टाकेन, लक्षात ठेवायचं. जर काय समजलं नाही तरी पण मला तुम्ही व्हॉट्सअपला माझा नंबर देतो तुम्हाला, मी व्हॉट्सअपला मला तुम्ही मेसेज करू शकता. शक्यतो कॉल करू नका, व्हॉट्सअपच करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला ज्या माहितीची गरज आहे त्या माहितीची मला सांगा, त्याबद्दल मी माहिती तुम्हाला नक्की तुम्हाला मी यूट्यूबला टाकेन. तुम्हाला शंभर टक्के माझ्याकडून सहकार्य मिळेल. Okay, thank you, best of luck.